माऊली माझा नमस्कार. आप्पा माऊली आप्पा माऊली सावळाराम बाबा माझा नमस्कार. आप्पा माऊली ओमन बाबा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. नारायणपूर अण्णा महाराज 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 माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. शांताराम बाबा दुर्पत माता माझा नमस्कार. शांताराम बाबा दुर्पत माता माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. माता पिता माये बाप माझा नमस्कार. माता पिता माये बाप माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. गुरु माऊली संतांची सावली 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 माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. निर्गुण निरंकार देवा माझा नमस्कार. संत चरणाची धूल, संत चरणाची धूल, संत चरणाची धूल, संत चरणाची धूल, माझे हृदय काही वाहल, माझे हृदय काही वाहल. साधू चरणाची धूल, संत चरणाची धूल, माझे हृदय काही वाहल, माझे हृदय काही वाहल, माझे हृदय काही वाहल, माझे हृदय काही वाहल. संत चरणाची धूल, साधू चरणाची धूल, साधू चरणाची धूल, संत चरणाची धूल. कंठी विठ्ठलाचे नाम, कंठी विठ्ठलाचे नाम, कंठी विठ्ठलाचे नाम, कंठी विठ्ठलाचे नाम. नाम अमृत होऊन गोर, नाम अमृत होऊन गोर, नाम अमृत होऊन गोर, नाम अमृत होऊन गोर. देवा माझा नमस्कार, देवा माझा नमस्कार, देवा माझा नमस्कार, देवा माझा दंडवत. साधू चरणाची धूल, संत चरणाची धूल, साधू चरणाची धूल, संत चरणाची धूल. माझे हृदय काही वाहल, माझे हृदय काही वाहल. ध्यानी मनी भावधरा, हा ध्यानी मनी भावधरा, हा हा ध्यानी मनी भावधरा, हा ध्यानी मनी भावधरा, हा ध्यानी मनी भावधरा, ध्यानी मनी भावधरा. हा.
हा ध्यानी म्हणी भावधरा, हा ध्यानी मनी भावधरा, हा हा ध्यानी म्हणी भावधरा, हा ध्यानी मनी भावधरा, हा ध्यानी मनी एक चित्त, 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 हा हा ध्यानी मनी एक चित्त, हा ध्यानी मनी एक चित्त, हा ध्यानी मनी एक चित्त, हा ध्यानी मनी एक चित्त. हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र. आपण ध्यानाशी बैसावे, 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 आपण ध्यानाशी बैसावे. आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा. हा हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवाचा मंत्र. आपण ध्यानाशी बैसावे, आपण ध्यानाशी बैसावे, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा, आपण ओम नमः शिवाय हरी म्हणा. आपले हृदया साठा करा, आपले हृदया साठा करा, आपले हृदया साठा करा, आपले हृदया साठा करा, आपले जन्माचा सार्थक करा, आपले हृदया साठा करा, आपले जन्माचा सार्थक करा, आपले जन्माचा सार्थक करा, आपले जन्माचा सार्थक करा. हा साधा सोपा शिवाचा मंत्र, हा साधा सोपा शिवा शिवाचा मंत्र, हा हा साधा सोपा शिवाचा मंत्र. आपले ध्यानी मनी एक चित्त, आपले ध्यानी मनी भावधरा, आपले ध्यानी मनी एक चित्त, आपले ध्यानी मनी भावधरा, आपले ध्यानी मनी एक चित्त. गुरुचरणी ठेवी हे भाव, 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 गुरुचरणी ठेवी हे भाव. आपण हे कावेला पंढरीसी जाव, गुरुचरणी ठेवी हे भाव, आपण हे कावेला पंढरीसी जाव, आपण एका वेला पंढरीसी जाव, तुम्ही हे कावेला पंढरीसी जाव, तुम्ही हे कावेला पंढरीसी जाव, तुम्ही एका वेला पंढरीसी जाव, तुम्ही हे कावेला पंढरीसी जाव. भीमा तिरी चंद्रभागा दर्शन, चंद्रभागा भीमा तिरी दर्शन, चंद्रभागा भीमा तेरी दर्शन, चंद्रभागा भीमा तेरी दर्शन. गोरोचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गोरोचरणी ठेवी हेला भाव. आपण हे कावेला पंढरीसी जाव, आपण हे कावेला पंढरीसी जाव.
आपण एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं. चोखोबा निलोबा दर्शन, चोखोबा निलोबा दर्शन, चोखोबा निलोबा दर्शन. गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव. आपण एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, आपण एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं. सकुहाई निराहाई दर्शन, सकुहाई निराहाई दर्शन, सकुहाई निराहाई दर्शन, सकुहाई निराहाई दर्शन. गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव. आपण एका वेला पंढरीसी जावं, आपण एका वेला पंढरीसी जावं, आपण एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं. जना हाई कानोपात्राचं दर्शन, जना हाई कानोपात्राचं दर्शन, जना हाई कानोपात्राचं दर्शन, जना हाई कानोपात्राचं दर्शन. गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव, गुरुचरणी ठेवी हेला भाव. आपण एका वेला पंढरीसी जावं, आपण एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जावं, तुम्ही एका वेला पंढरीसी जाव, तुम्ही एका वेला पंढरीसी जाव, तुम्ही एका वेला पंढरीसी जाव. घेऊ विठ्ठल रुक्माईचं दर्शन, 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 घेऊ विठ्ठल रुक्माईचं दर्शन. संत चरणी ठेवी हेला माता, संत चरणी ठेवी हेला माता, संत चरणी ठेवी हेला माता. घेऊ विठ्ठल रुक्माईचं दर्शन, घेऊ विठ्ठल रुक्माईचं दर्शन. गोरो चरणी ठेवी हेला भाव, गुरु चरणी ठेवी हेला भाव, गुरु चरणी ठेवी हेला भाव. तुका म्हणे भजनी बसा, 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 नाही ध्येयाचा भरवसा. तुका म्हणे भजनी बसा, नाही ध्येयाचा भरवसा. तुका म्हणे भजनी बसा, नाही ध्येयाचा भरवसा. शनो शनी करावा विचार, शनो. काय झालं? बंद करत आहे.